मित्रांनो, श्रावण महिन्यात तारक मंत्राचे 21 दिवसांचे अधिष्ठान तुम्हाला जमेल का? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच श्रावण महिना सुरू होणार आहे. हिंदू धर्मातील सगळ्यात पवित्र, शुद्ध आणि पावन असा हा सगळ्यात मोठा महिना मानला जातो. श्रावण महिना यावर्षी हा 25 जुलै शुक्रवारच्या दिवसापासून सुरू होईल आणि मग पुढील 30 दिवस भक्तिभावाने महादेवाच्या सेवेमध्ये आपण हा महिना अर्पण करत असतो. मित्रांनो, या श्रावण महिन्यात तुम्हाला 21 दिवस तारक मंत्राचे अधिष्ठान करायचे आहे. ते का करायचे, कसे करायचे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, श्रावण महिना देवांचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात आकाशच नव्हे तर आत्माही पावसाने चिंब भिजतो, भक्तीच्या, विश्वासाचा आणि कृपेच्या पावसाने. याच श्रावण महिन्यात आपण आरंभ करतोय एक अद्भुत आध्यात्मिक साधना, स्वामी तारक मंत्राचं अधिष्ठान. 21 दिवस तुम्हाला हे अधिष्ठान करायचं आहे. आता हे का करायचं? तर मित्रांनो, तुमच्या घरातले जेही संकट, जेही समस्या, जेही अडचणी सुरू आहेत त्या दूर होण्यासाठी, मानसिक शांतता मिळण्यासाठी किंवा कोणती तरी खूप मोठी अडचण समोर उभी आहे त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, आत्मबल मिळण्यासाठी आणि आपल्याला चांगले शुभ अनुभव येण्यासाठी, स्वामींचे मार्गदर्शन मिळण्यासाठी किंवा व्यापार चांगला चालण्यासाठी, आयुष्यात, जीवनात, नोकरीत प्रगती होण्यासाठी, मुलाबाळांचे भविष्य चांगले होण्यासाठी, आरोग्य मिळण्यासाठी, आनंद, समाधान, शांतता मिळण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी आपल्याला हे अधिष्ठान करायचं आहे. म्हणजे हे सगळे प्रश्न प्रत्येक व्यक्तीला नसतात, यातून एखादी अडचण, एक दोन अडचण आपल्याला असतात, त्यासाठी आपण हे करायचं आहे. आता हे कधी सुरू करायचं? तर 21 दिवस तुम्हाला श्रावण महिन्यातून काढायचे आहेत. मग तुम्ही श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून हे केलं तरी चालेल, दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून सुरू केलं तरी चालेल, पण श्रावणाचा मध्येच हे सुरू व्हायला पाहिजे आणि श्रावणाच्या मध्येच हे 21 दिवस पूर्ण व्हायला पाहिजे, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. गुरुवारच्या दिवसापासून सुरू केलं, सोमवारच्या दिवसापासून सुरू केलं तरी चालेल. सहसा करून तुम्ही 25 तारखेपासून सुरू करा आणि तिथून 21 दिवस मोजा आणि कंटिन्यू 21 दिवस तुम्हाला हे अधिष्ठान करायचं आहे. आता कसं करायचं? तर अगदी सोपी सरळ पद्धत आहे. ज्या दिवशी तुम्ही हे कराल त्या दिवशी देवघरासमोर अगरबत्ती दिवा लावून बसायचा आहे. सगळ्यात आधी आपले हात जोडून स्वामींना नमस्कार करायचा आहे आणि 21 दिवसाच्या अधिष्ठानाची प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या विपदा, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या, ज्याही इच्छा आहे ते तुम्हाला जेही बोलायचं आहे ते बोलायचं की तुम्ही हे कशासाठी सुरू करत आहात ते सगळं बोलायचं. आणि त्यानंतर हे पहिल्याच दिवशी बोलायचं आहे. तुमची इच्छा असेल, जेही असेल ते तुम्ही ती प्रार्थना स्वरूपात ते बोलायचं आहे. आणि त्यानंतर एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे, शुद्ध पिण्याचं पाणी, ते देवघरात ठेवायचं आहे. त्यामध्ये 2 तुळशीचे पानं टाकायचे आहेत. 2 तुळशीचे पानं टाकल्यानंतर तुम्ही त्या ग्लासावर आपला उजवा हात ठेवायचा आहे. म्हणजे आपला तळ हात असतो ना, त्याने ते ग्लास बंद करायचा आहे, वरून हात ठेवायचा, बंद करायचा ग्लास. आणि त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्र हा 21 वेळेस बोलायचा. तारक मंत्र 21 वेळेस तुम्हाला बोलायचा आहे. तारक मंत्र गुगलवर सुद्धा मिळतो. तुम्ही गुगलवर फक्त टाकलं की तारक मंत्र मराठी, तरी तिथे तारक मंत्र तुम्हाला दिसेल. आणि तारक मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तारक मंत्र सांगत आहे, तर तुम्ही तो तिथून लिहून घेऊ शकतात किंवा मग हा व्हिडिओ सेव्ह करू शकतात आणि जेव्हा तुम्ही हे अधिष्ठान कराल तेव्हा फक्त हा तारक मंत्र लावा तरी होईल. हा तारक मंत्र काही असा आहे. तुम्ही हा 21 वेळेस ऐकला तरी चालतो, पण जर तुम्ही बोलू शकत असाल, जपू शकत असाल तर हा नक्की बोलायला पाहिजे. हा तारक मंत्र काही असा आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काल नानेई त्याला, परलोक ही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानाधितीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जागे हाती. मित्रांनो, एवढा सोपा हा तारक मंत्र आहे. तुम्हाला हा तारक मंत्र 21 वेळेस ऐकायचा आहे किंवा 21 वेळेस बोलायचा आहे. म्हणजे 21 दिवस 21 वेळेस तारक मंत्राचे अधिष्ठान करायचे आहे. त्यानंतर स्वामींना नमस्कार करायचा आणि आपण ज्या पाण्यावर हात ठेवून तारक मंत्र बोलत होतो ते पाणी सगळ्यांना, घरातल्या सगळ्यांना थोडं थोडं तीर्थ स्वरूपात द्यायचं आहे. आपल्या घरात शिंपडायचं आहे आणि सगळं पाणी संपवायचं आहे. आधी तर एकतर तुम्ही आधी शिंपडून घ्या सगळ्या घरात आणि मग सगळं पाणी सगळ्यांनी पिऊन घ्यायचं आहे. किंवा पिण्यात काही प्रॉब्लेम असेल किंवा काही समस्या असतील तर मग तुम्ही ते पाणी तुमच्या पिण्याच्या माठात किंवा जिथे तुम्ही पिण्याचं पाणी भरून ठेवता त्यामध्ये मिक्स केलं तरी चालेल. अशा रीतीने हे अधिष्ठान तुम्हाला श्रावण महिन्याच्या 21 दिवस करायचं आहे. पहिल्या दिवसापासून केलं तरी चालेल किंवा तुम्हाला जमेल तेव्हा करा. फक्त एक गोष्ट काळजी घ्या की 21 दिवस श्रावणातले असायला पाहिजे. सोप्या रीतीने हे अधिष्ठान करायचं आहे. रोज एक ग्लास पाणी ठेवायचं, 2 तुळशीचे पानं त्यात टाकायचे, आपला उजवा हात त्यावर झाकून ठेवायचा आणि मग तारक मंत्र बोलायचा आहे किंवा ऐकायचा आहे. अगरबत्तीची उदीसुद्धा काही लोक त्या पाण्यात टाकून पितात, पण असं करायचं नाही, कारण आपल्याकडे जर आयुर्वेदिक चांगल्या क्वालिटीची अगरबत्ती असेल ती गोष्ट वेगळी आहे, परंतु आजकाल अगरबत्तीमध्ये सुगंध येण्यासाठी वेगवेगळे प्रकारचे केमिकल यूज केलेले असतात आणि मग त्या केमिकलमुळे आपल्याला अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात. म्हणून अगरबत्तीची उदी तुम्ही कपाळी लावा, गळ्याला लावा, पण ती उदी पाण्यात टाकून पिऊ नका किंवा ती खाऊ नका, कारण याने हानिकारक आपल्यावर प्रभाव पडू शकतात. फक्त तुळशीचे पानं टाका पाण्यात आणि मग ते पाणी पिलं चालतं, पण अगरबत्तीची उदी खाऊ नका, पाण्यात टाकून पिऊ नका, मुलांना सुद्धा देऊ नका. कपाळी लावा, गळ्याला लावा किंवा चिमूटभर खिशात टाकून आपण बाहेर जाऊ शकतो, पण तिला खायचं नाही, प्यायचं नाही. तर अशा रीतीने तारक मंत्राचे 21 दिवसाचे अधिष्ठान 21 वेळा तारक मंत्र बोलून किंवा ऐकून तुम्हाला करायचं आहे. नक्की करा. सर्व विपदा, सर्व गोष्टी मनासारख्या होतील आणि इच्छा तुमच्या पूर्ण होतील. धन्यवाद. श्री Swami Samarth.